विवाह हा प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील एक सुंदर क्षण असतो. विवाहानं आपलं संपूर्ण आयुष्य बदलून जातं. लग्नकार्याशी नवी आशा, नवी स्वप्न जोडलेली असतात. असं म्हटलं जातं की या एका निर्णयानं दोन व्यक्तींचं नव्हे तर दोन कुटुंबांचं आयुष्य बदलत असतं. त्यामुळंच लग्नाविषयी अनेकांना एक वेगळीच उत्सुकता लागून असते. मात्र आपलं अरेंज मॅरेज होणार की लव्ह मॅरेज होणार याबाबत अनेकांना हुरहुर लागून असते. तर ज्योतिषशास्त्रामध्ये अंकशास्त्राचा आधार घेऊन याबाबत आपल्याला अंदाज बांधता येतो. तुमच्या मुलांकावरून तुम्ही लग्न अरेंज करणार की लव्ह पद्धतीनं करणार याबाबत जाणून घेता येतं. राशी भविष्यात ज्या प्रकारे राशींना महत्त्व आहे त्याचप्रमाणे अंकशास्त्रात मूलांक हा महत्त्वाचा घटक आहे. मूलांकाच्या साहाय्यानं तुमच्या भविष्याबाबत भाकीत केलं जातं. बहुतांश लोकांना मूलांक म्हणजे काय याबाबत अद्याप कल्पना नाही. तर तुमच्या जन्मतारखेच्या बेरजेवरून जो अंक मिळतो त्याला मूलांक असं म्हणतात. मूलांकाच्या आधारे त्या त्या व्यक्तीच्या करिअर, आर्थिक, सामाजिक, राजकीय आणि लव्ह लाईफबाबत अंदाज बांधले जातात. आज आपण याच मूलांकाचा आधार घेत तुमचं लव्ह मॅरेज होणार की अरेंज मॅरेज होणार याबाबत जाणून घेणार आहोत. मूलांक एक. मूलांक एक हा अंक सूर्याचं प्रतीक आहे. या मूलांकाची लोकं अतिशय लाजाळू स्वभावाची असतात. या लोकांना आपल्या भावना इतरांसमोर व्यक्त करणं कठीण जातं. त्यामुळे तुमचं लव्ह मॅरेज होणं कठीण आहे. मूलांक दोन. मूलांक दोन हा अंक चंद्राचं प्रतीक आहे. या मूलांकाची लोकं अत्यंत विश्वासानं आणि काळजीपूर्वक प्रेमसंबंध निभावतात. तसंच ज्या व्यक्तीवर प्रेम करतो त्यासोबतच लग्न करण्याचा पूर्ण प्रयत्न करतात. त्यामुळे तुमची लव्ह मॅरेज होण्याची शक्यता जास्त आहे. मूलांक तीन. ज्यांचा मूलांक तीन ते गुरुचे प्रतीक आहेत. ही लोकं अतिशय मनमोकळ्या स्वभावाची असतात आणि ही लोकं प्रामुख्यानं लव्ह मॅरेज करण्याला प्राधान्य देतात. मूलांक चार. मूलांक चार हा अंक राहूचं प्रतीक आहे. ज्या लोकांचा चार मूलांक आहे अशी लोकं आपल्या आयुष्यात अनेक प्रेमसंबंध करतात. विवाहसुद्धा लव्ह मॅरेज पद्धतीनं करतात. मात्र चंचल स्वभावामुळे इतरांशी सुद्धा फ्लर्ट करण्यास मागे पुढे पाहत नाहीत. मूलांक पाच. मूलांक पाच हा अंक बुधाचं प्रतीक आहे. ही लोकं पारंपरिक पद्धतीनं आयुष्य जगण्याला महत्त्व देतात. त्यामुळे हे लोकं अरेंज मॅरेजच करतात. अपवादात्मक कुणीतरी लव्ह मॅरेज केलं तरी आपल्या कुटुंबियांना विश्वासात घेऊन त्यांची परवानगी मिळवूनच लग्न करतात. मूलांक सहा. मूलांक सहा हा अंक शुक्राचं प्रतीक आहे. या मूलांकाची लोकं नेहमीच लव्ह मॅरेज करण्यात यशस्वी होतात. मात्र अतिविचार करण्याच्या सवयीमुळं सतत काळजीत जगत असतात. मूलांक सात. मूलांक सात हा अंक केतूचं प्रतीक आहे. या मूलांकाची लोकं अतिशय संकुचित स्वभावाची असतात. त्यामुळं मनात इच्छा असून सुद्धा लव्ह मॅरेज करण्याची फारशी धडाडी दाखवत नाहीत. मात्र ही लोकं ज्या व्यक्तीशी विवाह करतात त्याच्यावर जीवापाड प्रेम करतात.
मूलांक आठ. मूलांक आठ हा अंक शनीचं प्रतीक आहे. ही लोकं अत्यंत जिद्दी असतात. या लोकांना जर लव्ह मॅरेज करायचं असेल तर कोणत्याही परिस्थितीत ते ध्येय साध्य करतात. मूलांक नऊ. हा अंक मंगळ ग्रहाचं प्रतीक समजलं जातं. या लोकांचा स्वभाव थोडा तापट आणि तडकाफडकी असा असतो. त्यामुळे ही लोकं कोणत्याही नात्यात जास्त काळ टिकू शकत नाहीत आणि म्हणूनच ही लोकं कुटुंबियांच्या पसंतीनं अर्थातच अरेंज मॅरेज करण्यावर भर देतात. सो तुमचा मूलांक कोणता आहे हे नक्की पहा.